लाखो भक्तांचे आराध्य पूज्य आशाराम बापू हे वार्धक्यात असून अनेक आजाराने ग्रस्त आहेत. त्यांची शासनाने मुक्तता करून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू करावे या मागणीसाठी संत आसाराम बापू सर्व साधक परिवार अकोल्याच्या वतीने सोमवारी महानगरात भव्य संस्कृती रक्षा यात्रा रैली काढण्यात आली. या रॅलीत शेकडो महिला पुरुष भक्तांनी सहभाग घेत संत आसाराम बापू यांच्या मुक्ततेच्या घोषणा दिल्यात. स्थानीय माहेश्वरी भवन येथे शेकडो मातृशक्तींच्या उपस्थितीत ही संस्कृती रक्षा यात्रा महानगरात निघणार आहे. या रॅलीचा प्रारंभ माहेश्वरी भवन येथून करण्यात आला. ही रॅली हातात विविध फलक घेऊन व घोषणा देत मोठे पोस्ट ऑफिस, दत्त मेडिकल चौक, रतनलाला प्लॉट, टावर चौक, जुने बसस्टँड, खुले नाट्यगृह, गांधी चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोहोचून तेथे महिला साधकांनी निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. त्यानंतर या यात्रेचे स्थानीय माहेश्वरी भवन येथे अनेक वक्त्यांच्या उद्बोधनाने समापन करण्यात आले. संत आसाराम बापू हे गत 11 वर्षापासून जोधपूर येथे तुरुंगात असून त्यांचे स्वास्थ्य बिघडले आहे. त्यांना अनेक विकार उद्भवले आहेत. शासन वयोवृद्ध कैद्यांना सन्मानाची वागणूक देऊन वार्धक्य, आजार व इतर रोगजन्य परिस्थितीत त्यांची मुक्तता करावी. या संदर्भात अनेक संत महात्म्यांची मुक्तता सरकारने केली आहे. मात्र संत आसाराम बापू यांच्या संदर्भात मुक्ततेच्या व उपचाराच्या कोणत्याच उपाययोजना शासन करीत नसल्यामुळे त्यांच्या आरोग्य रक्षण व मुक्ततेसाठी महानगरात संस्कृती रक्षा यात्रा आयोजित करण्यात आले. या यात्रेत जिल्ह्यातील बहुसंख्य संत आसाराम बापू सर्वसाधक परिवाराचे महिला, पुरुष व युवक युवती उपस्थित होत्या.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.